वर्षा बंगल्यावर काहीतरी जादू केली आहे असं जर मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते दुर्दैवी आहे, आमदार रोहित पवार यांचा टोला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाहीत? त्या ठिकाणी लॉनमध्ये काहीतरी खोदकाम केलं होतं, तिथं कामाख्या देवीसमोर कापलेल्या रेड्याची मंतरलेली शिंग पुरलीत असं जर मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते दुर्दैवी आहे असं सांगत आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जोरदार टोला लगावला. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे आहोत, परंतु काही चर्चा सुरू आहेत. वर्षा हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान आहे. हा प्रतिष्ठेचा विषय आहे. तिथं काय झालंय, काय घडलंय, मुख्यमंत्र्यांच्या मनात नेमकी भीती कशाची आहे, ते अस्थिर आणि अस्वस्थ का आहेत हे महाराष्ट्राला समजायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी उद्या वर्षावर जाऊन तिथं राहायला सुरुवात केली पाहिजे, तरच हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे हे सिद्ध होईल, अन्यथा तर्कवितर्क वाढत जातील असे सांगत आमदार रोहित पवार यांनी जोरदार टोला लगावला आहे.
जातात. संजय राऊत यांनी देखील बऱ्याच टीका केलेल्या आहेत त्याच्यावर. तुम्ही काय
आता माहीत नाही, अशी अघोषित चर्चा आहे की तिथं कदाचित काही गोष्टी आधीच्या सरकारमध्ये केल्या गेल्या होत्या, ज्याची भीती इथं आज नवीन मुख्यमंत्र्यांना तिथं वाटते. आता ती काय गोष्टी झाल्या होत्या, काय प पद्धतीच्या पूजा झाल्या होत्या, तर काय वेगळं झालं होतं, काय अंधश्रद्धा आहे आजच्या मुख्यमंत्र्यांची, हे आपल्याला तर सांगता येणार नाही.
कामाख्या देवीच्या नंतर बरेचसे ते हां हां हां.
कारण आम्ही अशी माणसं आहोत, आम्ही लोकांवर विश्वास ठेवून चालतो, माणुसकीवर विश्वास ठेवून चालतो, संतांच्या विचारावर विश्वास ठेवून चालतो. आम्हाला अंधविश्वास कळत नाही. पण आज जे नेते आज सत्तेत आहेत महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर असा काही विचार करत असतील, जे करतात नाही करतात हे नाही सांगू शकत, पण जर करत असेल म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे तर्कवितर्क बाजूला जर आपल्याला ठेवायचे असेल तर उद्याच आजच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं वर्षावर जाऊन राहण्याला सुरुवात केली पाहिजे. त्यातूनच सिद्ध होईल की पुरोगामी महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत. आणि जर ते तिथं गेले नाहीत तर वेगळे तर्कवितर्क हे वाढत जातील आणि पाच वर्षात इतके वाढतील की पाच वर्षानंतर त्यांना अडचण आल्याशिवाय राहणार नाही.